नाही देत जा, काय करायचं कर जा.
पण झोका कुठं बांधायचा? अरे ते सोने, अरे
नाही देत जा, नाही देत खुर्ची बांधून जा. आयला तुला राग आलाय का आता?
फुटन बर का ते.
तुला राग आलाय का आता? आता लय तोडून टाकते खुर्चीला आता. बाप रे, सगळा राग काढते आता.
अरे अरे अरे,
तिलाच लागला आता, तिलाच लागला आता.
तिच्याच पायाला लागला बरं का, तिच्याच पायाला लागला. लागलं.
सॉरी म्हण मग खुर्चीला, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण खुर्चीला, मग हाणणार नाही. सॉरी म्हण मग तिला, <laughs> सॉरी म्हण तिला. नाही ना, नको ग, नको ग, जाऊन दे ग.
नको ग, अरे अरे तुला बसायला बाबू, नको नको मामा नको नको दादा नको.
अरे नको ग, लागल ग खुर्चीला, लागल ग, लागल ग खुर्चीला. अरे नको ग, लागल खुर्चीला. अरे नको नको नको, जाऊ दे ग, नको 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 ना, नको ना, नको ना, नको, जाऊ दे, जाऊ दे आता, नको ग.
ए जाऊ दे, टाकू दे ए टाकू दे.
अरे नको नको ग, घराच्या बाहेर नको टाकू.
ए
अरे बापरे, दे टाकून, दे टाकून.
नेऊ द्या कुणाला तरी.
आणि ते ये आतमध्ये चल आणि लाव कडी.
आय हाकलून द्या त्या खुर्चीला बी, द्या द्या खुर्ची. चल घरात,
कशी लागणार आहे ती?
दे का घरात हाकलून, चल.
हे तर घेणं गेलं नाही बा.
तुझ्या खुर्चीला हाकलून द्यायला लागले, कोण द्यायला लागलं तुझ्या खुर्चीला?
कोण द्यायला लागले हाकालून? खुर्चीला झोका नसतो का मामा? असतो का? इथं बांधावं लागल दोरी झोक्याला.
हाडो म्हण ना, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
म्हण ना, म्हण एकदा लाईक करा म्हणा. बरं एकदा म्हण मग तुला दोरी बा- एकदा झोका
म्हण म्हण एकदा, म्हण म्हण एकदा. अंगात आलं, अयो अंगात आलं, अंगात आलं, आरीच्या अंगात आलं, या अंगात आलं आरीच्या आता. येडा गांडीची आरू. नाही जाणार तुझ्या घराच्या बाहेर, जा तू. नाही जाणार तुझ्या घराच्या बाहेर, चल चल, तू जा माझ्या घराच्या बाहेर, चल चल.
नाही येड्यावर करायचं आपलं तुला तितका.
नाही नाही तुला नाही, नाही तुला नाही, तुला नाही, मला नाही नाही नाही.
गप्पा.
<laughs> किती लाडी गोडी.
कशाला बांधायचा, कशाला बांधायचा नेमकं झोका मला सांगतो.